श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे चैत्रपौर्णिमा, तसेच उद्या hanumanjayanti देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात चैत्र पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी विशेषतः भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चैत्र पौर्णिमेला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि शांती मिळते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची कथा वाचणे पुण्यपूर्ण मानले जाते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पवित्र पाण्यात कच्चे दूध मिसळून चंद्राला अर्घ्य अर्पण करणे देखील खूप शुभ मानले जाते. या दिवशी तुम्ही उपवास देखील करू शकता. या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी राहते. भारतातील विविध भागात हे पौर्णिमा व्रत पाळले जाते. तसेच याच दिवशी hanumanjayanti देखील आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपण काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचे नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः किंवा जय हनुमान लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो तर त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आपण आपले दोन हात जोडायचे आहे आणि श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा वेळा हा मंत्र म्हणावा. त्यानंतर दोन्ही हात आपण आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. आता या दिवशी आपण अंघोळ झाल्यानंतर आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. तसेच कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि ओल्या कुंकवाने आपल्याला दरवाजाच्या दोन्ही साईडनं शुभ लाभ हे लिहायचं आहे. मग अगदी दरवाजावरती एका साईडनं शुभ आणि एका साईडनं लाभ लिहिलं तरी पण चालेल. अगदी तुमच्या दरवाजावरती शुभ लाभचं स्टिकर असेलही, पण जेव्हा आपण कुंकवाने शुभ लाभ लिहितो तर तेव्हा आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कामेही होत असतात. तसेच आपल्या घरामधील संकटे, अडचणी, अडथळे हे दूर होण्यास मदत होत असते. तसेच पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून हे पाणी देखील आपण घराबाहेर शिंपडायचं आहे. आता या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहे. आंघोळ हा आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आपण रोज आंघोळ केल्यावर आपल्या दिवसाची सुरुवात करतो, पण आंघोळ करूनही आपण आपल्या ग्रहांची स्थिती सुधारू शकलो तर यापेक्षा चांगले काय असू शकते. आंघोळीच्या पाण्यात रोज काही गोष्टी टाकल्याने तुमच्या कुंडलीतील ग्रहांची स्थिती सुधारते. ग्रहांच्या दोषांचा आपल्या जीवनावर थेट परिणाम होतो. जर आपल्या कुंडलीतील काही ग्रह दोष असेल तर त्याचा थेट परिणाम आपल्या जीवनावर होतो. रोज आंघोळ करताना ग्रहदोष दूर करण्यासाठी काही उपाय केले तर ते खूप प्रभावी मानले जातात. अगदी दररोज आंघोळीच्या पाण्यात वेलची किंवा केशर टाकल्याने तुमच्या कुंडलीतील शुक्राची स्थिती मजबूत होते आणि देवी लक्ष्मीची कृपा सर्व राशींवरती होते. असे केल्याने तुम्हाला एक चांगला जीवनसाथीही मिळतो. तसेच दररोज आंघोळीच्या पाण्यात दूध मिसळल्याने तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळते आणि तुमची शारीरिक ऊर्जा वाढते. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते, तुमचे वय वाढते आणि तुमचे शरीर देखील निरोगी राहते. तसेच पाण्यात परफ्यूम मिसळून आंघोळ केल्याने खूप फायदे होतात. यामुळे तुमच्या कुंडलीतील शुक्राची स्थिती मजबूत होते आणि तुम्हाला देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो. तसेच आंघोळीपूर्वी पाण्यात एक दोन थेंब गाईचे तूप टाकल्यास निरोगी शरीरासोबतच निरोगी व सुंदर शरीरही मिळते. असे केल्याने तुमच्या कुंडलीतील मंगळाची स्थिती मजबूत होईल आणि तुमची सर्व कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतील. तसेच आंघोळीपूर्वी आंघोळीच्या पाण्यात थोडे दही घातल्यास विशेष फायदे होतात. असे केल्याने तुमची संपत्ती वाढते. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील बुध ग्रहाची स्थिती मजबूत होते आणि संपत्ती देखील वाढते. तसेच पाण्यात तीळ टाकून रोज आंघोळ केल्याने अनेक फायदे होतात. आंघोळीच्या पाण्यात पांढरे तीळ टाकून आंघोळ केल्यास देवी लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न राहते आणि पाण्यात काळे तीळ टाकून स्नान केल्यास शनीचा अशुभ प्रभाव दूर होतो. आता हे झाले काही जे तुम्ही रोज उपाय करू शकता. पण आपण hanumanjayanti चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकाव्यात ते देखील बघणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण आंघोळीचं पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एक प्लेट घ्यायची आहे. आता या प्लेटमध्ये आपण चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. तर त्या पाण्यामध्ये आपण दोन थेंब गंगाजल देखील टाकावं. अगदी जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला गंगाजल सहज मिळून जाईल. आता गंगाजल टाकल्यानंतर थोडेसे काळे तीळ देखील त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्याचसोबत आपण थोडंसं मीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं कच्चं दूध या पाण्यामध्ये टाकायचं आहे. या सर्व वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. आता मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्यास रक्तप्रवाह योग्य प्रकारे होतो. केसांमधील किटाणू नष्ट होण्यासोबतच याने डॅन्ड्रफही दूर होतो. केसांना नवी चमक मिळते असे म्हणतात. मिठाचं पाणी त्वचेच्या निर्जीव पेशींना दूर करण्यास मदत करतं. रोज या पाण्याने अगदी तुम्ही आंघोळ केली तर त्वचा मुलायम आणि चमकदार दिसेल. तसेच याने रंग उजळण्यासही मदत होईल. मिठाच्या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, कॅल्शियम, सोडियम सारखे मिनरल्स असतात. हे त्वचेच्या छिद्रामध्ये जाऊन स्वच्छता करतात. याने स्किन इन्फेक्शन होण्याचाही धोका कमी होतो. मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्यास थकवा आणि तणाव दूर होतो. याने डोक्याला शांतता मिळते आणि रात्री चांगली झोपही लागते. मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने हाडांमध्ये होणाऱ्या वेदनांपासून बचाव होतो. त्यामुळे आपण आंघोळ करताना त्या पाण्यामध्ये मीठ हे आवर्जून टाकायचं आहे. अगदी रोज देखील तुम्ही मिठाच्या पाण्याने आंघोळ करू शकता. आता या सर्व वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यात टाकत असताना आपल्याला एका मंत्राचा जप देखील करायचा आहे की ज्यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अगदी लहान मुलांना हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही जरी हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. तसेच आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता आंघोळीच्या पाण्यात या वस्तू टाकत असताना आपण एका मंत्राचा जप करायचा आहे. गंगेचे यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु.
या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की त्यांचा या गोष्टींवरती विश्वास नसतो, तर त्यांच्या नकळत जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकल्या तरी पण चालेल. यामुळे त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता नक्कीच दूर होईल. तसेच कोणतंही आजारपण जर जडलेलं असेल तर ते आजारपण देखील दूर होण्यास मदत होत असते. आता अंघोळ झाल्यानंतर या दिवशी तुम्ही शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. लाल रंगाचे किंवा केशरी रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, फक्त काळा रंग आपण या दिवशी वर्ज्य करायचा आहे. आता ज्यांना पण नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील, मनाजोगती नोकरी मिळत नसेल किंवा व्यवसाय आहे पण तो व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आलेला आहे, तर अशा ज्यांना समस्या असतील तर त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकायचे आहे आणि मध टाकून आपण आंघोळ करायची आहे. मध टाकल्यानंतर गंगेच्या यमुनेच्या व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु या मंत्राचा जप करत आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या नोकरी व व्यवसायामधील अडचणी अडथळे हे दूर होण्यास मदत होत असते. आंघोळ झाल्यानंतर आपण चंद्राला अर्घ्य देखील द्यायचे आहे आणि या दिवशी hanumanjayanti आहे, आपण हनुमान चालिसाचं पठण आवर्जून करायचं आहे. अगदी पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण ही सेवा आपण करायचीच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.